हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर हा व्हिडिओ तुम्हाला रविवार आणि सोमवार या दोन दिवसाचा मिळून येत आहे. तर मी रविवारी सकाळी मटण आणलेलं होतं. जवळपास दोन अडीच महिने झाले नॉनव्हेजच कसलं म्हणजे खाल्लं नव्हतं, किंवा म्हणजे मार्गशीर्ष झाला, त्यानंतर मग संक्रांत, संक्रांत झाले की हळदी कुंकू, रथसप्तमी, सूर्यनारायणचे उपास वगैरे चालू होतात. त्यामुळे मग नॉनव्हेज हे घरामध्ये कसलंच नव्हतं. साधं एक अंडंसुद्धा उकडून कोणी खाल्लेलं नव्हतं. अडीच महिने नॉनव्हेजशिवाय आम्ही राहिलो होतो. त्याचबरोबर आणि आता आमच्याकडे ना बावीस तारखेपासून महाशिवरात्रीपर्यंत ना नॉनव्हेज खात नाही आहेत. तर आमची वीरची यात्रा चालू होते बावीस तारखेपासून म्हस्कोबानाथाची. तर त्यामुळे आमच्या शिंगाड्याच्यात मटण खाल्लं जात नाही आहे. तर आमचा गोडवा नैवेद्य असतो, म्हणतात ना असं गोडवा बकऱ्याचा, तर आमचा गोडवा असतो, तर पुरणपोळ्या वगैरे असतात. तर त्यामुळे आमच्याकडे ना पंधरा ते वीस दिवस मटण हे खाल्लं जात नाही, नॉनव्हेज कसलंच म्हणजे खाल्लं जात नाही. तर हा आजचा एकच वार पडलेला होता रविवार. त्यानंतर मग एकादशी, त्याचबरोबर गोंदावलेकर महाराजांची जयंती, हे सगळं चालू झालेलं आहे. त्यामुळे कोणताच पुढे वार नव्हता. तर म्हटलं चला रविवारी हे मटण आणलं होतं तर करूया म्हटलं आता. तर याची रेसिपी बघा. तेल गरम झालं की त्यामध्ये तेजपत्त्याचं पान एक टाकलेलं आहे, लवंगा दोन टाकल्या, काळी मिरी दोन टाकल्या, बस एवढे टाकलेले खडे मसाले. आणि त्यामध्ये लसूण, खोबरं, अद्रक, कोथिंबीर, पुदिना याची वाटण मी ताजं असं मस्त फ्रेश वाटण तयार करून घेतलं होतं, ते वाटण टाकलं. हळदी पावडर आणि धने पावडर आणि हा गरम मसाला जो करून ठेवलेला होता तो डब्यामध्ये तो त्यातला एक चमचा टाकलेला आहे. हे मटण पहिल्यांदा मी शिजवून घेते हळद मिठातलं, म्हणजे लसूण खोबऱ्याची पेस्ट, वाटण, त्याचबरोबर थोडेसे खडे मसाले आणि मटण मसाला, घ परत धने पावडर आणि आपला गरम मसाला वगैरे टाकून ह्या मसाल्यामध्ये मटण मी थोडंसं शिजवून घेते. मीठ टाकलेलं आहे एक ते दीड चमचा. आणि आता ह्याला झाकून ठेवून देणार आहे मिक्स करून. वरून एक पाण्याची प्लेट ठेवून द्यायची, म्हणजे जे काही आतलं त्याला पाणी सुटेल ना, अंगचं पाणी, ते खूप महत्त्वाचं आहे. त्याला जेवढं असं चांगलं पाणी सुटेल ना तेवढं मटणाची टेस्ट खूप छान येते. आता याला मी बघा मिक्स करून घेतलेलं आहे, कलर तुम्ही बघू शकता. पुदिना, कोथिंबीर वगैरे वापरलं ना आणि हळद, त्याचबरोबर गरम मसाले वगैरे, तर त्यामुळे त्याचा रंग बघा किती मस्त आलेला आहे, असं हिरवा पिवळा असा दिसत आहे. तर असाच रंग पाहिजे. याच्यामुळे ना मिठाच्या पाण्याची जी काही चव आहे ना ती खूप छान मस्त लागते. तर अशा पद्धतीने हे मटण मी शिजवून घेते. इकडे मी भात टाकलेला आहे, खडे मसाले टाकलेत, कोथिंबीर, कढीपत्ता, जिरे आणि एक अर्ध लिंबू पिळून घेतलेला आहे. अशा पद्धतीने हा भात तुम्ही पांढरा साधा सिंपल करून बघा, खरंच खूप छान लागतो. नॉनव्हेजचे रेसिपीज वगैरे आपण जर अंड्याची भाजी किंवा मटणाची भाजी बनवत असेल ना तर असा साधा सा साईडला भात खूप छान लागतो. इकडे बघा अंड्याची भाजी बनवलेली आहे. तर म्हणतील ताई अंड्याची भाजी मटण बनवलं आहे आणि अंड्याची भाजी कशाला, तर आमच्या साहेब मटण खात नाही आहेत, तर त्यांच्यासाठी अंड्याची भाजी बनवलेली आहे. ते अंडे वगैरे खातात, फक्त मटण खात नाही आहेत, तर त्यांच्यासाठी स्पेशल अशी सेपरेट दोन अंड्याची भाजी बनवलेली आहे. एका बाजूला मटण शिजते, कुकर लावलेला आहे, शिट्ट्या होतात तोपर्यंत मी तिखट मसाला बनवून घेते. याची डिटेल रेसिपी आपल्या चॅनलवरती आहेत खूप सारे व्हिडिओ. तिखट मसाला बनवायला घेतला आणि लाईट गेलेली होती, त्यामुळे जे काय कांद्याचं वाटण होतं ना, कांदा वगैरे भाजून घेतला होता तो मला ग्लासमध्ये वाटावा लागला. लाईटची कधी वेळ वाट पाहिली, खूप वेळ अर्धा तास झाला तर लाईट आलेली नव्हती. तर चला म्हटलं आता जसं आहे जसं होतं अवेलेबल, आणि ते थोडंसं आपलं ग्लासमध्ये मीठ टाकून वाटून घेतलं आणि तो कांदा तेलामध्ये टाकलेला आहे. मग आपला घरचा काळा मसाला टाकला, एव्हरेस्टचा दहा रुपयाचा मसाल्याचं पॅकेट होतं ते टाकलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे बघा. आणि त्यानंतर आपली काश्मीरी लाल मिरची पावडर आहे ना ती टाकलेली आहे, त्याने छान अशी तर्री येते आणि रंग छान येतो, त्यामुळे मी थोडीशी एक चमच्याभर वापरलेली आहे. त्यानंतर हे भाजकी डाळ आणि पांढरे तीळ भाजून घेतलेली पावडर बनवून ठेवलेली आहे. म्हणजे ते मी सकाळचं वाटण बनवलं ना लसूण खोबऱ्याचं, त्याच्या आधी हे वाटण पावडर बनवून ठेवलेली, त्यामुळे ती पावडर तेवढी अवेलेबल होती माझ्याकडे. आणि अशी पावडर मी ठेवतेच म्हणजे भाजीसाठी वगैरे ब छान भाजी होते. आणि तर ती पावडर थोडी एक ते दीड चमचा टाकली आणि हा मसाला मी बघू शकता तिखट मसाला मी बनवून घेतलेला आहे. एकीकडे आपला कुकर झालेला आहे, मिठाचं पाणी वगैरे बघा अशा पद्धतीने तयार झालेलं आहे. मटण चांगलं असं शिजलेलं आहे, चार शिट्ट्यामध्ये मटण चांगलं शिजतं. मटण खाणारे फक्त मी आणि दादाच, त्यामुळे थोडंसं मटण मी काढून ठेवते. तिखट वगैरे भाजी झाली तर दादाला म्हणजे रस्सा वगैरे घेता येतो, किंवा मग हे जे मटण मी आता काढून घेते ते मी त्याला खायला देता देणार आहे. तर तेवढं दोन तीन पळ्या अशा काढून घेतलं आणि लगेच जो तिखट मसाला बनवून घेतलेला होता तो या पाण्यामध्ये मग हळदी मिठाचं आपण शिजवून घेतलेलं मटण आहे त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर बघू शकता लगेच तरी त्याला किती आलेली आहे. तर अशा पद्धतीने मसाला करून भाजी करायची, किंवा मी जशी भाजी फोडणीला घातलेली तुम्ही पाहिलं असेल त्या पद्धतीने पहिल्यांदा फोडणी घालायची आणि नंतर असा मसाला करून त्यामध्ये टाकायचा. मिठाचं पाणी काढून घ्यायचं, मटण वगैरे काढून घ्यायचं आणि त्यानंतर हा मसाला टाकून द्यायचा. खूप छान मस्त भाजी होते, अगदी दाटसर आणि तर्री तर खूप छान येते, लाल भडक अशी, आणि तर्रीलासुद्धा दाटसरपणा येतो आणि रश्श्यालासुद्धा दाटसरपणा येतो. इकडे साहेब वगैरे बसलेले आहे जेवायला आणि त्यांना अंड्याची भाजी दिली आहे. समीक्षा दोघंजण अंड्याची भाजी खातात आणि मटणाची भाजी मी आणि दादा खातो आहोत. तर एका ताईंनी कमेंट केली होती की ताई वीरची यात्रा चालू झालेली आहे, तुम्ही जाणार आहात का वीरच्या यात्रेला? तर हो ताईनो, आमच्या घरातलं कोणी नाही कोणीतरी जातच, पण ते अगदी शेवटच्या दिवशी जातात, ज्या दिवशी रंग असतो ना त्या दिवशी जातात. तर ताईला आमच्या वीरच्या यात्रा पंधरा दिवस असते, मग लग्न असतं, खूप सारे कार्यक्रम दरवेळेस म्हणजे वेगवेगळे असतात रोज. तर रंग खेळणे असते, परत पा लय असते काय काय ताईनो. आता ज्याला वे वीरची यात्रा माहिती आहे त्यांना माहिती असेल. तर ज्या दिवशी रंग उधळला जातो त्या दिवशी मग आम्ही जातो बघा ताईंनो. तर आमच्या घरातलं कोणी नाही कोणीतरी एकतरी माणूस जातच. तर असो इकडे आता बघा जेवायला बसलेलो आहोत आणि त्यानंतर जेवणं वगैरे झाली आणि किचन ओटा पूर्ण असा घासून पुसून एकही भांडं मी ठेवलेलं नव्हतं, सगळे भांडे मी घासून घेतले. दुसऱ्या दिवशी माझा सोमवार असतो, त्यामुळे मग रविवारी दुपारपर्यंतचा हा राडा आहे ना मटणाचा तो मी सगळा काढून घेतलेला आहे. मटण म्हटलं की नाही म्हटलं कितीही तरी दुपार होतेच, मला तर एक वाजल्या होत्या जेवायला.
तर जेवण वगैरे झालं, हे भांडे वगैरे घासेपर्यंत दोन अडीच झालेल्या होत्या. तर असो, आणि मग थोडंफार शिल्लक राहिलेलं असतं मटण, ते संध्याकाळी बरोबर खातात. तर अशा पद्धतीने हा माझा रविवारचा तर दिवस गेलेला होता. शनिवारी तर तुम्हाला माहिती आहे, शनिवारी मी लग्नाला गेले होते आणि रविवारचा पूर्ण दिवस माझा मटणामध्येच गेला आणि ती साफसफाई करण्यातच गेलेला होता. जसं मी म्हटलं, आमच्याकडे परत पुन्हा पंधरा ते वीस दिवस मटण खाल्लं जात नाही आहे. आणि आजही रविवारी मी खरं मटण आणणारच नव्हते, पण म्हटलं पुढे मागे जर दादाला मटण खायची इच्छा झाली आणि म्हटलं आणच मम्मी मला मटण, तर म्हटलं नकोच, त्यापेक्षा आजचा एक दिवस आहे तर मटण करून या, म्हणजे पुन्हा नकोच आणायला, म्हणजे नावही काढायला नको आणि खायची इच्छा मनही व्हायला नको, म्हणून मी हे आणलेलं होतं. तर आता इकडे काय चालू आहे तर समीक्षाची प्रॅक्टिस चालू आहे. मी म्हटलं तुला आंबाडा वगैरे बन बनवून घेते. दुसऱ्या दिवशी तिचे शिवजयंतीचा डान्स होता, तर त्याची प्रॅक्टिस चालू होते. तर शिवजयंतीचे म्हणजे दिवशी सोमवारी सकाळी खूप सारी गडबड, पहाटे पाच वाजल्यापासून सात्विक दादा सात्विकचे पप्पा दोघंही सकाळी सहा साडेसहाला ज्योत आणायला आपल्या कॉलनीतल्या माणसांबरोबर बाहेर पडलेले होते. आता शिवजयंतीचा कार्यक्रम आमच्या कॉलनीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरा केला जातो किंवा पार पडला जातो. तर त्याची तयारी बघा, आम्ही दोघीजण जावा जावा दोघीजण रांगोळी काढत आहोत. आमच्या कॉलनीमध्ये रांगोळी स्पर्धा आहे ताईंनो. आता स्पर्धेमध्ये भाग वगैरे म्हणजे नाही का, आपल्या दारामध्ये छोटीशी रांगोळी असावी म्हणून आम्ही रांगोळी काढत होतो. म्हणजे काय असा नंबर वगैरे यावं अशा हिशोबाने नव्हतो, कारण की तितपत नंबर येण्यासारखी मला तर रांगोळी येत नाही आहे. जमायला काय झालं पण खूप गडबड. रांगोळी काढायची, त्यानंतर मग तिचं आवरायचं होतं, तिचा डान्सचं टायमिंग होतं नऊ वाजताचं. त्याचबरोबर हे बाहेर पडलेले सात्विक सात्विक पप्पा बघा ज्योत आणायला गेलेली माणसं सात साडेसातला ज्योत घेऊन आलेली होती कॉलनीमध्ये. आता तिथे बघा एंट्री झालेली आहे कॉलनीमध्ये. सगळ्या ताईंच्या रांगोळ्या बघा चालू आहेत काढायचं. आणि सगळ्यांचं म्हणजे पहाटे चार पाच वाजल्यापासूनचं रुटीन, सगळेजण सकाळी लवकर उठलेले कॉलनीतले, सगळ्यांनी सडा वगैरे मारून आंघोळ्या करून चहा पाणी पिऊन हे ज्योत आणायला गेलेले जेंट्स लोकं. आणि बायकांची गडबड पाठीमागे रांगोळ्या काढण्याची. रांगोळ्याचा ज्याचा पहिला नंबर आला आहे तिला पैठणी मिळालेली आहे, पहिले तीन नंबरला पैठणी दिलेली आहे. तर असे नंबर वगैरे काढलेले आहेत. सोमवारचा पूर्ण दिवस शिवजयंतीमध्ये गेलेला होता. सकाळचं हे जे काय रुटीन होतं ते खूप धावपळीचं होतं. त्यातून थोडंसं व्हिडिओ शूट मी घेतलेले होते, रांगोळी वगैरे काढले. सकाळी हे दोघंजण बाहेर पडलेले, समीक्षा माझी आणि आमच्या माझ्या जावेची म्हणजे ताईंची, आमच्या तिघीची रांगोळी काढणं, ते सडा मारणं, झाडू मारणं, उठणं, आवरणं, पारुसं काढणं, हे आताच आमची सकाळची आठ वाजलेलं होतं म्हणजे सात. आता जी ज्योत येत आहे आपल्या कॉलनीमध्ये ते टायमिंग होतं सकाळी साडेसातचं. तर साडेसात वाजता सगळे जेंट्स लोकं आंघोळ्या करून हे असं बघा गेलेले होते आणि ते आलेले आहेत. सकाळी सहाला गेलेले, साडेसातला आपल्या कॉलनीमध्ये एंट्री झाले. हा आपला सात्विक दादा बघा कसा गाडीवर आलेला आहे, भगवा सगळ्यांनी ड्रेस घातलेले आहेत आणि साहेबांची गाडी सगळ्यात पाठीमागे आहे. तर असो, आता हे सगळे आलेले आहेत. यानंतर आता शिवजय म्हणजे आपल्या शिवाजी महाराजांची आरती वगैरे असणार आहे. परत पुन्हा तिकडे आरती करायला आम्ही जाणार आहोत. आठ वाजताचं आरतीचं टायमिंग होतं आणि नऊ वाजता मुलींचं डान्स होते. तर त्याचे मग डान्स असल्यामुळे ही रांगोळी आवरलं रांगोळीचं बाहेरचं आणि त्यानंतर मग मी समीक्षाचा आवरायला घेतलेला आहे. बघा अशा पद्धतीने तिचा मी मेकअप तयार केलेला आहे. तर मी जसं म्हटलं काल आंबाड्याची प्रॅक्टिस मी केलेली होती, तिची हेअर मी कट केलेले आहेत, केस कट करून आणलेले होते, त्यामुळे आंबाडा घातला की त्याच्यातून केस बाहेर यायचे. मग त्यानंतर ते जाळी भेटते बघा आंबाड्याला लावायची आपलं बोनेट, ते आणलेलं होतं. ते पण रविवारी मग जाऊन आणलं. मेकअपला जे काही आहे घरात नाही ते आणलं. त्याचबरोबर आता बांगड्या वगैरे हे घालायचं चालू आहे. तिचा मेकअपचं म्हणजे आवरत आहे. खूप कमी वेळ होता माझ्याकडे, तेवढ्या वेळात मी तिचं आवरून दिलेलं होतं. आणि म्हणजे ति तिचं आवरून द्यायचं नाही आहे, मलासुद्धा मग तिच्यासोबत जायचं होतं. आणि हे जे डान्स चालू होते ना त्याचं पण परीक्षण करण्यासाठी ना ह्यांच्या स्कूलमधल्या मॅडम होत्या दोन, त्यांना आणलेलं होतं, म्हणजे बोलवलेलं होतं परीक्षणासाठी. आणि ज्या रांगोळी स्पर्धा होत्या ना त्याच्यासुद्धा परीक्षण करण्यासाठी बाहेरूनच माणसं आलेली होती. तर अशा पद्धतीने आमचा हा सोमवारचा शिवजयंतीचा दिवस म्हणजे पूर्ण दिवस गेलेला होता. सकाळचे डान्स, रांगोळी स्पर्धा, शिवज शिवज्योत आणणे, त्याचबरोबर आरती आणि मुलांचे भाषण, पवाडे हे साधारण सकाळी अकरा वाजेपर्यंत चालू होतं. त्यानंतर मग आमचा स्वयंपाक, सकाळचं नाश्ता, ह्याची गडबड, आपलं सकाळचं रुटीन जे असतं त्याचीसुद्धा असतेच बघा ताईनो गडबड. आता तिला गळ्यातला हार काढला, त्याचा धागा तुटलेला होता आणि खूप वेळ ते मी बांधत होते. आणि बांधल्यानंतर गळ्यात अडकवलं तर त्या गळ्यातून आंबाडा घातल्यामुळे ते जात नव्हतं. मग त्यानंतर तिथून मी जॉईंट तोडला, सोडला म्हणजे तिथली गाठ, आणि बघा आणि त्यानंतर अशा पद्धतीने ते अडकवलेलं आहे. आणि पुन्हा तिथं ते बांधून दिलं. म्हणजे आता कसं जे नऊवारी साडी आहे त्याच्यावरचा जो काही सेटअप होता ना, दोन वरती मी छोटे छोटे गळ्यातले घातलेले होते आणि एक लाँग घातलेलं होतं, म्हणजे छान लुक आलेला होता. तिचा डान्स परफॉर्मन्स खूप छान झालेला आहे. काल मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ पाठवलेला होता समीक्षाच्या डान्सचा, तर सगळ्यांना खूप आवडला, सगळ्यांनी लाईक केलेला आहे. लाईकवरूनच मला समजलं तुम्हाला खूप खूप आवडलेला आहे समीक्षाचा डान्स. तर बघा अशी तयारी, त्याच्या पाठीमागचं जे काय कष्ट मेहनत होती ना ती बघा अशा पद्धतीने होती. दोन दिवस माझी तयारी आणि माझ्यापेक्षा समीक्षाने खूप कष्ट घेतलेलं होतं. गेले आठ ते दहा दिवस झाले समीक्षाची त्या गाण्यावरची प्रॅक्टिस चालू होती. तिघींचा ग्रुप डान्स त्यांनी ठेवलेला होता, त्यामुळे समीक्षाने अगोदर स्वतः डान्स शिकली, बसवला तिने प्रत्येक स्टेप्स आणि त्यानंतर तिने तिच्या दोन मैत्रिणींना शिकवला. त्यानंतर शिकवल्यानंतर पण दोन दिवस त्यांची खूप प्रॅक्टिस चालू होती आणि त्यानंतर स्टेजवरती त्यांनी डान्स केलेला होता, तेव्हा कुठे सक्सेसफुल झालेला होता. तर असो, आता इकडे बघा त्यांचं नाव वगैरे पुकारलं होतं, त्यांचा नंबर येऊन गेला तरी ह्यांचा मेकअपच चालू होता. तर त्यांना म्हटलं जरासं मागून घ्या मुलींच्या डान्स, मुलींचे मेकअप वगैरे चालू आहेत.
झुलवा पारणा पारणा बाळ शिवाजीचा.
समीक्षाचा डान्स एक नंबर झालेला होता. आणि साड्या वगैरे मुलींनी बघा एवढ्या लवकर सकाळी नऊ वाजता तयार होऊन डान्सला आलेल्या होत्या. सकाळी आठला आरती झाली, आठ नंतर आरती आरती झाल्यानंतर मुलांचे डान्स, भाषण वगैरे झाले आणि त्यानंतर मुलींचे सगळ्या शेवटी डान्स घेतलेले होते. नऊ ते दहा वाजेपर्यंत मुलींचे डान्स झाले आणि दहा ते अकरा रांगोळ्याचे निरीक्षण झालं, त्यातून नंबर काढले. आणि संध्याकाळी पाच नंतर पुन्हा कार्यक्रमाला चालू झालेली होती. पाच ते सहा व्याख्यान होतं, सहा ते सात बक्षीस वाटप होतं, ज्याचे नंबर वगैरे आलेले आहेत त्यांना. त्याचबरोबर सत्कार समारंभ वगैरे आणि संध्याकाळी सात नंतर जेवण होतं. तर अशा पद्धतीने आमचा शिव शिवजयंतीचा आमचा दिवसभर पूर्ण पूर्ण दिवस गेलेला होता. तर अशा पद्धतीने आम्ही शिवजयंती साजरी केलेली होती. समीक्षाचा डान्स वगैरे झाला आणि त्यानंतर समीक्षाचे मी फोटो काढत आहे. इथे रांगोळीजवळ उभा राहून वगैरे फोटो काढले काढले त्याचे फोटोज काढायचे राहिलेले होते. सकाळी मेकअप केला आणि घाई गडबडीत डान्सला गेली. तर त्यानंतर मग घरी आल्यानंतर फोटो काढले. ह्या मुली बघा अशी लगबग इकडे चालू आहे. जे ते आता सकाळचं सगळ्यांचे डान्स वगैरे झाले, भाषण झाले, पवाडे झाले सगळ्या मुलांचे आणि फोटो काढणं चालू आहे. इकडे बघा खाली इथे शिवजयंतीचा कार्यक्रम चालू होता.
आज आहे शिवजयंती. या शिवजयंतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मानाचा मुजरा.
माझी चावी हरपली, हुडकून द्या.
<laughs> चावी हरपली, कुलूप कशाला लावून गेला? तिथं बसलेला बघा ना. सापडली का? सापडली का नाही?
ती काय आहे मग हातात?
अरे देवा. तर चला, शिवजयंतीचा सकाळच्या डान्स स्पर्धा झालेल्या आहेत, रांगोळी सगळ्यांच्या काढून झाल्यात आणि नंबर आहेत ताईंना रांगोळीचे. आता ज्यांनी छान छान रांगोळ्या काढल्यात त्यांचा नंबर आहे, पैठण्यात देणार आहे. <laughs> तर असं मला जसे जमेल तसे मी काढलेले. जमायला काय झालं, जमले असते चांगले, अजून थोडा वेळ दिला असता तर मला वेळ कमी पडला. जमले, चाललंय बघा. बघा समीक्षाचा मेकअप, त्यात तिची गडबड होती आणि त्यामुळे. ए शिव इकडे हो, शिव आमचा शिवने. ए, इकडे बघ, इकडे. ए, हे बघ, हे बघ, हे बघ. ऊ, हा, हा. हाय कर, हाय कर.
सत्कार करायला मिळाला.
होय, तुम्ही उभं राहिल्यामुळे मिळलं असेल तुम्हाला. हा.
तर हे टायमिंग होतं दुपारचे तीन वाजलेले आहेत. आलेले आहेत आमच्या आई गावावरून. तर कालच आलेल्या आहेत रविवारी. त्या काल रविवारी त्यांच्या बहिणीच्या घरी म्हणजेच हडपसरला मावशीच्या घरी होत्या. त्यानंतर आज सोमवारी इकडं आलेले आहेत आमच्याकडे. तर त्यांना त्यांचे पाय गुडघे वगैरे दुखवत आहेत, त्यामुळे दवाखान्यात दाखवायचं आहे, तर त्यासाठी आलेल्या होत्या. सकाळी दाखवून घेतलेलं आहे ससून हॉस्पिटलमध्ये आणि डॉक्टरांना दाखवून झाल्यानंतर त्या घरी आलेल्या आहेत. तर आता त्यांची पहिली मी बॅग रिकामी करून घेते, म्हणजे ओले कपडे वगैरे काय असतील तर ते पण काढून ठेवते. त्याचबरोबर साड्या काही असेल ते बाजूला ठेवते आणि दवाखान्याचे रिपोर्ट्स, दवाखान्याचे कागद जे काही आता फाईल वगैरे आहे ती बाजूला काढून ठेवते. येऊन बराच वेळ झाला, जेवण वगैरे झालेलं आहे, निवांत बसले होते. तर म्हटलं बॅग रिकामी करून घेते. तर त्यांना सांगितलेलं आहे आराम करायला, गोळ्या वगैरे खायला. गुडघेदुखीसाठी कोणताही उपाय नसतो. गुडघ्याची झीज झाली आपल्या हाडांची की गुडघे आपले सांधे वगैरे दुखायला लागतात, ते वयोमानानुसार होतात. पण त्यातूनही आपण दवाखान्यात ट्रीटमेंट घेणं, गोळ्या खाणे वगैरे गरजेचं आहे. व्यायाम वगैरे करायला सांगितलेला आहे. पण आपल्या शेती क शेती करावी लागते, जनावर आहे, धारा काढावं लागतात, शेण काढावं लागतं. मग अशा माणसांना व्यायाम करणं आणि आराम करणं त्यांना नसतंच. पण डॉक्टरांचं काम असतं की व्यायाम करा, आराम करा, जास्त क कष्ट करू नका आणि हे खा ते खा असं सांगणं त्यांचं काम असतं. त्यातूनही आपण काळजी घेतोच आणि आपण गावाकडच्या लोकांना ते तितकं शक्य होत नाही, त्यांना त्यांच्या रुटीनप्रमाणे त्यांना कामं करावीच लागतात. आता शहरातल्या लोकांना जमतं सकाळचं वॉकिंगला जाणे, खाणं पिणं वेळेवर, ह्या सगळ्या गोष्टी होतात. पण गावाकडच्या लोकांना तसं नाही ताईनो, त्यांच्याच वेळेनुसार खायचं, त्यांच्याच वेळेनुसार कामाला जायचं असं असतं बघा. शेतातली कामं केल्याशिवाय अजिबात म्हणजे नाही जमत. तर ते आता तर बघा ज्वारी वगैरे काढणं हे चालू आहे, सुगी चालू आहे ज्वारीची. तर त्यातूनही त्या आल्या होत्या, कारण की पाय त्यांचे खूपच दुखत होते, त्यामुळे आलेल्या होत्या. इकडे बघा आई आल्या, जेवण वगैरे झालं, त्यानंतर मग आम्ही बसलो होतो. त्याचबरोबर मग वरून पण त्या मावशी आलेल्या आहेत, आमच्या ताईंच्या आई ताई आलेल्या आहेत. थोड्याशात आम्ही ते गप्पा गोष्टी करतो, म्हणजे ते चालू आहेत. तर शिवरुद्रा दोघंजण आहेत, ते सोफ्यावरती चढत होते आणि काय करतात सोफ्यावर जाऊन त्यांना खूप मज्जा येते बघा. अशा पद्धतीने ते खेळत बसतात ना, दोघांनाही असं झोपतात मस्त आयशारामात बसतात. पण काय होतं, लहान मुलं बसतात, पण ते आता कसं आता घरी असल्यानंतर आपण डेली यूजला ते पॅम्पर्स वगैरे नाही ना वापरत, मग सुशी वगैरे करतात, म्हणून ते त्याच्यावर मी बसू देत नाही आणि मी त्याला कवर वगैरे घातलेले नाही आहेत, त्यामुळे ते लगेच खाली उतरवते. तर असं होतं ना, आजच्या व्हिडिओचा करते इथेच एंड. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.